नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला हा जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये काव्या परीक्षेवरनं घरी आल्यानंतर तिचं स्वागत कसं होतं आणि त्यानंतर गुरुजी पुन्हा एकदा घरी आल्यानंतर काय भाकीत करतात तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. खरं तर आता काव्या आणि त्याचसोबत पार्थ हे दोघंही जण परीक्षेसाठी बाहेरगावी गेलेले असतात आणि त्याच वेळेला आता काव्याची परीक्षा झालेली असते आणि म्हणूनच काव्या ही आता पार्थला म्हणत असते की आता लगेच आपण हॉटेलमध्ये नको जाऊया, मला असं वाटतं की आपण थोडं फिरूया आणि असं बोलून ती त्याला आता फिरायला घेऊन जाते. त्याच वेळेला आता पार्थ जो आहे तो काव्याला म्हणत असतो की नेमकं करायचं तरी काय आहे, तर काव्या ही पार्थला सांगत असते की तुम्ही चला तरी. आणि त्यानंतर आता काव्या स्वतः गाडी स्टार्ट करते आणि त्यानंतर जे काही वरती गाडीवर जे रूफ असतं ते सुद्धा काढून टाकते, कारण तिला आता उघड्या हवेत मस्तपैकी फिरायचं असतं आणि त्यासाठी तिचे हे पराक्रम सुरू असतात. तर इकडे मात्र जे काही सुरू असतं त्यामुळे आता जो आहे तो आता काव्याकडे पाहत असतो. पार्थ ज्या वेळेला काव्यामध्ये हरवून जातो तेव्हा आता त्याला लक्षात येतं की काहीतरी नक्कीच गडबड आहे, ही एकटीच कशी काय एवढी हसू शकते. तर काव्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून एकीकडे त्याला चांगलंसुद्धा वाटत असतं, कारण काव्या ही खूप जास्त खुश असते, कारण तिला सगळ्यात जास्त आनंद हा झालेला असतो आणि त्यामुळे आता तो आनंद ती सेलिब्रेट करत असते. एकतर आता तिची एक्झामसुद्धा संपलेली असते आणि ती एक्झामसुद्धा तिला खूप सुंदर अशी गेलेली असते आणि त्यामुळे आता तिच्या चेहऱ्यावर हा वेगळाच आनंद असतो आणि तोच आनंद ती आता सेलिब्रेट करत असते. तर इकडे मात्र आता आपल्याला पाहायला मिळतं काव्या जी आहे ती पार्थला आता म्हणत असते की तुमचं काय चाललेलं आहे. तर पार्थ जो आहे तो काव्याचे एक एक फोटोज आपल्या मोबाईलमध्ये काढत असतो, कारण त्याला त्या सगळ्या आठवणी तिच्यासोबत घालवलेल्या त्या जपून ठेवायच्या असतात आणि त्यामुळेच आता काव्या आणि पार्थ जेव्हा फिरायला गेलेले असतात तेव्हा आता पार्थ खूप सारे फोटो काव्याचे काढतो आणि ते आता त्याने घरीसुद्धा सगळ्यांना पाठवलेले असतात. पण आता काव्याला बाकी इतर इतर फोटोंबद्दल माहीत नसतं, दोन तीन फोटो माहिती असतात, पण एवढे सगळे फोटोज पार्थने काढले आहेत याबद्दल काव्याला माहीत नसतं. काव्या मात्र नारळ पाणी पित असते, त्याचसोबत बरेच पदार्थ ती बाहेर असे खाते. खरं तर तिला आज एकदम जीवाची मुंबई करायची असते आणि तसंच ती फिरत असते पार्थसोबत आणि तिला पार्थसोबत वेळ घालवायला सुद्धा तेवढंच आवडत असतो. पार्थ एक्झामला तिच्यासोबत आल्यामुळे तिला एक वेगळाच आनंद झालेला असतो. तर इकडे मात्र आता नंदिनी जी असते ती जीवाला पार्थ आणि काव्याचा रिलेशन सुधारलं आहे आणि ते आता दोघंही एकमेकांमध्ये गुंतले आहेत याबद्दल सांगू लागते आणि ती म्हणत असते की काव्याने पार्थला गिफ्टसुद्धा दिले आणि काय दिले माहिती आहे का? त्यावर जीवा म्हणत असतो की काय दिलं आहे. तर त्यावर नंदिनी जीवाला सांगत असते की काव्याने पार्थला घड्याळ गिफ्ट दिलं आहे आणि त्यांनी फोटोसुद्धा माझ्यासोबत शेअर केले आहेत बघा ना. आणि जेव्हा हे सगळे फोटोज जीवा बघतो तेव्हा जीवाला प्रचंड राग येत असतो, कारण जीवाला आता हे सगळं काही सहन होत नसतं.
तर इकडे मात्र नंदिनी आता त्याला दाखवायचा प्रयत्न करत असते, पण जीवा म्हणत असतो की नकोय, मी बघितलं आहे असं बोलून ते टाळत असतो. त्याच वेळेला नंदिनी विचार करते की या जीवाला नेमकं झालंय तरी काय, हा असा का करत आहे, असेच विचार तिच्या डोक्यामध्ये येत असतात. पण आता जीवा मनातल्या मनात विचार करत असतो की काव्या चांगलीच माझ्या भावामध्येच माझ्या पार्थमध्ये रमलेली आहे आणि इथे मीच जो आहे तो आता या सगळ्या गोष्टींचा विचार करत बसलोय. पण इथे स्वतःच्या मनाची दुर्दशा ही त्याला समजत नसते, कारण तो ऑलरेडी नंदिनीमध्ये सुद्धा गुंतलेला असतो आणि आता काव्या पार्थसोबत एकत्र राहत असते ही गोष्ट त्याला पटत नसते आणि त्यामुळे आता त्याला कोणत्या दगडावर पाय ठेवू हे कळत नसतं आणि त्यामुळे आता तो जास्त बेचैन असतो. तर इकडे मात्र आता नंदिनी जी असते ती मात्र आता मानिनीशी बोलत असते. मानिनी नंदिनीला सांगत असते की मला ना खूप आनंद झालेला आहे, कारण का माहिती का,
काव्या आणि पार्थ दोघंही जण एकत्र आलेले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद, त्याचे ते फोटोज पाठवणं यावरूनच मला कळतंय की काव्या आणि पार्थसुद्धा हळूहळू का होईना आता जुळायला लागलेला आहे. त्यामुळे मला बरं वाटतंय. कधी एकदा ते दोघंही येत आहेत आणि त्यांचं औक्षण करते, त्यांची नजर काढते ना, असं मला झालेलं आहे, असं देखील मानिनी आता बोलत असते. तर त्यासोबत विक्रमनासुद्धा आता ती फोटोज दाखवत असते. विक्रम म्हणत असतो की कसले फोटोज बघून तू एवढं हसत आहेस? त्यावर आता मानिनी सांगत असते की पार्थने बघा ना काव्याचे सगळे फोटोज काढून मला पाठवले आहेत. दोघंही जण किती आनंदात आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरचा हा आनंद सांगतोय वेगळं काहीतरी. आणि असं बोलून ती आता मोबाईलमध्ये जेवढे फोटो पार्थने काव्याचे पाठवलेले असतात ते सगळे काही दाखवत असते. नंदिनीने सुद्धा आता ते सगळे फोटोज पाहिलेले असतात. त्यामुळे इकडे मात्र मानिनी आणि नंदिनी ही खूप जास्त खुश असतात. तर इकडे आता विक्रमसुद्धा म्हणत असतात की चला गंगेत गोडं न्हालं एकदाचं, म्हणजेच दोघंही जण एकमेकांच्या जवळ येत आहेत. आता दोघांनाही आपण मध्ये यायला नको, त्यांना दोघांनाही जे काही करायचं आहे ना ते करू दे. या परीक्षेच्या निमित्ताने का होईना दोघंही जण एकत्र आलेत असं मानिनी आता बोलत असते. पण आता हे दोघंही जण एकत्र जरी आलेले असले, हा आनंद असला तरीसुद्धा गुरुजींना एकदा ह्या दोघांच्या पत्रिका दाखवून घेते, म्हणजे कसं पुढे आयुष्यात व्यवस्थित सगळं होईल की नाही हे सुद्धा आपल्याला समजेलच ना, असं देखील आता मानिनी म्हणत असते. तर त्यावर विक्रम मानिनीला म्हणत असतात की प्रत्येक वेळेला गुरुजींना पत्रिका दाखवणं गरजेचंच आहे का, होईल ना व्यवस्थित सगळं, तू काळजी करू नको, असं देखील आता मानिनीला विक्रम म्हणत असतात. तर इकडे आता काव्या आणि पार्थ दोघंही जण पुन्हा एकदा घरी आलेले असतात आणि त्याच वेळेला आता त्यांना दारावर थांबवलं जातं, का तर त्यांचं आता औक्षण करायचं आहे म्हणून. काव्या आता एक्झाम देऊन आलेली असते आणि काव्याचं औक्षण करणं हे मानिनीसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट असतं. तर इकडे मात्र वसू आत्याचं भलतंच सुरू होतं. वसू आत्या म्हणत असते की काय गरज आहे औक्षण वगैरे करायची, जशी काय ती लढाई जिंकून आली आहे असं तुम्ही करताय, ती फक्त एक एक्झाम तर देऊन आली आहे ना. तर इथे मात्र आता वसू आत्यांना मानिनी चांगलं सुनावते आणि म्हणत असते की माझ्यासाठी ती लढाई जिंकून येऊ दे नाहीतर परीक्षा देऊन येऊ दे, माझ्यासाठी ती आता पुन्हा परत आली आहे ना विजयी होऊन, हे जास्त महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच मी तिचं औक्षण करणारच, असं देखील मानिनी आता वसू आत्याला बोलून सुनावू लागते. त्यामुळे आता वसू आत्याची देखील बोलती बंद होते. विक्रमसुद्धा म्हणत असतात की तू म्हणतेस ना ती योग्यच आहे, जा तुझ्या सुनेचं दमदार स्वागत कर. आता मानिनी औक्षणाचं ताट वगैरे तयार करते आणि त्यानंतर आता ती बाहेर दारावर जात असते, कारण तिला आता काव्याचं औक्षण करायचं असतं. आता काव्या आणि त्याचसोबत पार्थ हे दारावरच उभे असतात आणि ते म्हणत असतात की काय झालं आहे, आम्ही आतमध्ये काय यायचं नाही आहे. तेवढ्यातच मानिनी म्हणत असते, अरे दोन मिनटं तर थांबा ना, मला तुमच्या दोघांचेही औक्षण करायचं आहे. आणि त्यानंतर आता मानिनी काव्या आणि पार्थचं औक्षण करायला दारावर जाते. सगळ्यात आधी काव्याची काव्यावर औक्षण करते आणि त्यानंतर काव्याला हळद कुंकू वगैरे लावून आता काव्याला ती म्हणत असते की तू खूप जास्त हुशार आहेस आणि नक्कीच या परीक्षेत पास होशील याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि त्यानंतर आता मानिनी इथे पार्थ आणि काव्याला दोघांनाही घरात घेते आणि त्याच वेळेला आता काव्याची दृष्टसुद्धा मानिनी काढते, कारण आता दोघांचाही जोडा एकदमच सोनेरी आणि एकदम भारी दिसत असतो आणि हे ह्याच्यावर नजर नक्कीच कोणाची ना कोणाची लागणार हे सुद्धा मानिनीला माहिती असतं. आणि
म्हणूनच आता मानिनी जे आहे ते औक्षण वगैरे करते आणि त्या दोघांनाही घरात घेते, त्यांची दृष्टसुद्धा काढते, जेणेकरून आता काव्याला कोणाची नजर लागली असेल तर निघून जाईल. कारण आता घरात जी मानिनी असते तिला वाटत असतं की काही झालं तरी दोघांनाही सुखात आनंदात राहायला हवं. आता सगळेजण घरी आल्यानंतर आता जीवा जो आहे तो काव्याकडे पाहत असतो, तर त्याच वेळेला नंदिनी पार्थला म्हणत असते की तुम्ही दोघांनीही दो तिकडे खूप जास्त मजा केली आहे, आम्हाला माहिती आहे आणि आम्ही तुमच्या दोघांचेही फोटोज पाहिले आहेत. काय गं काव्या, तू आता आपल्या पार्थला गिफ्टसुद्धा दिलं हे सुद्धा मला कळलेलं आहे, पण मस्त होता हा गिफ्ट, असं देखील मुद्दामून नंदिनी काव्याला बोलून चिडू लागते. त्यावर आता इकडे मात्र काव्याला माहिती नसतं की ह्या सगळ्याबद्दल इकडे सुद्धा या पार्थने सांगितलं आहे आणि आता घरच्यांकडनं कळल्यानंतर काव्या थोडी ऑकवर्ड फील होते. आता काव्या विचार करत असते की काय गरज होती ह्यांना सगळं काही सांगायची, पण आता नंदिनी मुद्दामून काव्याला चिडवत असते आणि म्हणत असते की मस्त हा मस्त, एक एकटे फिरून आलात आणि त्याचसोबत दोघंही एकमेकांना गिफ्टसुद्धा दिलं, मला तर आवडलंय बाबा तुमचं हे जे काही आहे ते. त्यानंतर नंदिनी सगळ्यांसमोरच काव्याला चिडवत असते, त्यामुळे काव्याला कसं तरीच वाटत असतं. त्यानंतर आता जेव्हा पार्थ आणि काव्या रूममध्ये जातात त्याच वेळेला आता काव्या म्हणत असते की काय गरज होती सगळ्यांना फोटोज आणि त्याचसोबत सगळं काही सांगायची. त्यावर पार्थ म्हणतो की मला जे योग्य वाटलं ते मी केलं, कारण मला असं वाटतं की आपल्या ज्या काही आठवणी आहेत त्या आपल्याकडनं कधी मिस झाल्या तर घरात कोणाकडे तरी असतील आणि त्यांना आपण दोघंही जण तिथे एन्जॉय केलं ही तर गोष्ट खूप जास्त आवडली, मग आपल्या आनंदात त्यांचासुद्धा आनंद बघायलाच हवा ना, असं देखील पार्थ आता काव्याला सांगू लागतो. त्यावर काव्या गप्प बसते, पण आता काव्याला पार्थच्या सोफ्यावर असलेले काही फोटोज दिसतात ज्यामध्ये काव्याचे बरेच फोटोज असतात. तर काव्या म्हणत असते की हे सगळे फोटोज तुम्ही कधी काढले? त्यावर पार्थ म्हणत असतो की तुम्ही जेव्हा नारळ पाणी त्यासोबत काही ना काही खात होतात ना तेव्हाच मी हे सगळे फोटोज काढलेले आहेत, असं देखील आता तो म्हणू लागतो. त्यावर आता काव्या जी आहे
आता पार्थकडे एकटक पाहत असते. तर इकडे मात्र आता काव्य आणि पार्थ हे दोघंही जण फ्रेंडशिपच्या नात्याने का होईना आता दोघंही जण एकमेकांच्या जास्त जवळ आलेले असतात, एकदम क्लोज झालेले असतात आणि त्यामुळेच आता इकडे या दोघांच्याही नात्याला कोणाची नजर लागायला नको असंच मानिनीला वाटत असतं आणि म्हणूनच मानिनीने ठरवलेलं असतं की या दोघांनाही खुश ठेवण्यासाठी काही ना काही तर करायला हवं आणि ह्यांचा जोडा कायमचा असाच टिकून राहायला हवा. म्हणूनच आता मानिनीने पार्थ आणि काव्याची त्याचसोबत जीवा आणि नंदिनीची पत्रिका बघायला आता गुरुजींना बोलवलेलं असतं. तर इकडे मात्र आता काव्याची आहे ती पार्थला म्हणत असते की काय चाललं आहे मला कळतच नाही आहे, मी तर आता एक्झाम दिली आहे, रिझल्ट लागल्यावर आपल्याला काय ते समजेलच. पण आता पार्थला काव्यावर पूर्ण कॉन्फिडन्स असतो की काव्या ही परीक्षा पास होऊनच पुन्हा येणार. त्यामुळे आता काव्याला पार्थ समजवत असतो आणि कोणतंही टेन्शन, कोणतीही काळजी करू नका, तुम्ही पासच होणार आहात ही एक्झाम असं बोलून तिला तिचं आता मनोबल वाढवत असतो. तर इकडे मात्र आता जी नंदिनी असते ती मात्र आता म्हणत असते की काय झालं आई, इतक्या तुम्ही टेन्शनमध्ये का आहात? तर आज मी गुरुजींना बोलवलं आहे आणि तुमच्या पत्रिका त्यांना दाखवायच्या आहेत, तुझी आणि जीवाची पत्रिका आणि त्यासोबत पार्थ आणि काव्याची पत्रिकासुद्धा गुरुजींना एकदा दाखवून घेते. एकदा दाखवली ना गुरुजींना की मला जरा बरं वाटेल, म्हणजे कसं तुमचे संसार एकदाचे मार्गी लागतेत असं मला वाटेल, असं देखील आता मालिनी जी आहे ती आता बोलू लागते. तर इकडे मात्र गुरुजी आता घरी आलेले असतात. गुरुजी घरी आल्यावर त्यांचा चहा पाणी सगळं काही होतं. त्याच वेळेला आता मानिनी जी असते ती आता काव्या आणि पार्थची पत्रिका द्यायच्या आधी जीवा आणि नंदिनीची पत्रिका गुरुजींना देते. तर आता सगळीजणं तिथे बसलेली असतात आणि त्याच वेळेला आता गुरुजी जे असतात ते जीवा आणि नंदिनीची पत्रिका बघतात आणि जीवा आणि नंदिनीची पत्रिका पाहिल्यानंतर ते खूपच कौतुक करू लागतात आणि ह्यांचे ग्रह योग्य स्थानावर आहेत आणि त्याचसोबत ह्यांची पत्रिकासुद्धा एकदम जुळलेली आहे. छत्तीसपैकी छत्तीस गुण ह्या पत्रिकेमध्ये जुळत आहेत असं देखील आता गुरुजी सांगू लागतात. त्यामुळे आता खूप जास्त आनंद जो आहे तो इथे असणाऱ्या या मानिनीला झालेला असतो. तर इकडे मात्र वसुआत्या म्हणत असते की बापरे, ह्यांचे छत्तीस गुण जुळत आहेत म्हणजे यांची लग्नगाठ आधीपासूनच बांधली होती वाटतं, हे पार्थचं निमित्त होतं फक्त, असं देखील आता वसुआत्या म्हणून मुद्दाम टोमणा मारायला सुरुवात करते. तर इकडे मात्र विक्रम वसुआत्याला शांत राहायला सांगतात आणि उगाच मध्ये मध्ये काही बोलू नको, तोंडाला येईल ते असं बोलून तिला शांत करतात. तर इकडे मात्र आता दोघांचाही संसार एकदम सुखाचा आहे आणि तू काळजी करू नकोस मालिनी, ही जी सून करून आणली आहेस ना तू धाकटी, ती नक्कीच तुझ्या ह्या घराला सावरून घेईल असं देखील ते गुरुजी सांगू लागतात. त्यामुळे आता मानिनीला जीवा आणि नंदिनीची पत्रिका दाखवल्यानंतर एक असं सुख मिळालं असतं आणि त्यामुळे ती आता खूप जास्त खुश असते. त्यानंतर आता मानिनी पार्थ आणि काव्याची पत्रिकासुद्धा त्या गुरुजींना दाखवते. जेव्हा मानिनी पार्थ आणि काव्याची पत्रिका गुरुजींना दाखवते तेव्हा मात्र आता काव्य आणि पार्थची पत्रिका बघून गुरुजी म्हणतात की ह्यांचं जबरदस्ती लग्न केलेलं आहे, ह्या पत्रिकेमध्ये सरळ सरळ दिसत आहे. आणि त्याच वेळेला आता घडलेला सगळा प्रकार लग्नाच्या वेळीचा गुरुजींना इथे मात्र मानिनी सांगू लागते. आणि त्याच वेळेला आता काव्याच्या पत्रिकेत दोष आहे, काव्याच्या पत्रिकेतला दोष दूर झाला तरच आता या दोघांचाही संसार सुखाचा होऊ शकतो आणि तुमच्या घरावरही मोठं कोणतंही संकट येणार नाही असं देखील आता गुरुजी सांगतात. पा-, काव्याच्या पत्रिकेत दोष असल्यामुळे काव्याला तर धक्काच बसतो. त्याच वेळेला आता काव्याला विचारलं जातं, याआधी तुझी पत्रिका कधीच दाखवली नव्हती का? तर काव्या निशब्द असते. त्याच वेळेला आता काव्याच्या पत्रिकेतला दोष बघून मानिनीला तर टेन्शन आलेलं असतं. तर मानिनी आता विचारत असते की यावर काही उपाय वगैरे आहेत का? तर गुरुजी सांगत असतात की हो, यावर उपाय आहे. तुम्ही अनवाणी पायाने रस्त्यावर जाऊन चालायचं आणि देवीच्या दर्शनाला जायचं असं आता गुरुजींनी सांगितलेलं असतं. आणि तो व्रत हा स्वतः आईने करायचा आहे. तर आता मानिनीला हा व्रत करण्यासाठी सांगितला जातो. तर आता मानिनी जी आहे ती आता काव्याकडे पाहत असते. मात्र काव्याला हे सगळं काही सहन होत नसतं. काव्या म्हणत असते की नाही, मला ह्या काही कोणत्याच गोष्टींवर विश्वास नाही असं ती बोलत असते. पण मानिनीचा पूर्णपणे विश्वास असतो, काव्याचा विश्वास नसला तरीसुद्धा. इकडे वसू आत्या आता बोलत असतात की ह्या काव्याचं नेहमीच असतं, एकतर हिची पत्रिका जुळत नाहीये आणि वर हिचं हे चावचाव करणं अजूनही बंद झालेलंच नाहीये. तर इकडे मात्र गुरुजी सांगत असतात की तू जर हे व्रत पूर्ण केलंस ना मानिनी, तरच तुझ्या घरात सुख समाधान आणि त्यासोबत तुझ्या मुलाचा संसारसुद्धा टिकेल. तर आता गुरुजींनी एवढं सगळं सांगितल्यानंतर आता इकडे काव्या जी आहे ती म्हणत असते की कोणीही माझ्यासाठी कोणतंही व्रत करायची गरज नाही आहे, जे काही आहे ना ते बघता येईल असं बोलून ती आता शांतच राहते. आणि त्यावर आता मानिनी म्हणत असते की तू असं कसं म्हणतेस, माझ्या मुलाच्या आयुष्याचा आणि माझ्या घराचा प्रश्न आहे आणि त्यामुळे हे व्रत तर करावंच लागणार आहे, तू करो अथवा न करो पण हे व्रत मला तर करावंच लागणार आहे असं आता मानिनी ही काव्याला म्हणत असते. काव्याला मात्र या सगळ्याचा राग येतो आणि म्हणूनच काव्या जी आहे गुरुजींनी सांगितलेले शब्द आठवत आता रूममध्ये निघून जाते. आता गुरुजींनी जे जे काही सांगितलेलं असतं ते सगळं काही आता काव्याला आठवत असतं आणि म्हणूनच काव्य आता त्याच गोष्टीचा विचार करत असते. आणि त्याच वेळेला आता काव्या रूममध्ये जाऊन विचार करते आणि म्हणत असते की नाही, मला हे सगळं काही ॲक्सेप्टच नाही आहे आणि या सगळ्या गोष्टींवर माझा आधीपासूनही विश्वास नाही आहे आणि आताही नाही, त्यामुळे ही गोष्ट मी कोणालाही करू देणार नाही. आणि असं काहीसुद्धा नसतं, जे काही नशिबात लिहून ठेवलं आहे ते तर होणारच आहे, हे सगळं केल्यावर ते काही टळणार थोडी आहे असाच आता काव्या विचार करते आणि माझ्यामुळे मी इतर कोणालाही त्रास देणार नाही असंच ती ठरवते आणि ती मानिनीला याबद्दल बोलते. पण आता जेव्हा काव्या रूममध्ये येते तेव्हा मात्र काव्या जास्त उदास असते. काव्याला काय करावं हे समजत नसतं. पण त्याच वेळेला आता पार्थ काव्याला समजावत असतो. पार्थ रूममध्ये येऊन काव्याला म्हणत असतो की तुम्हाला काय झालं आहे, तुम्ही इतकी चिडचिड कशाला करताय? त्यावर काव्या सांगू लागते की मला ह्या सगळ्या गोष्टी मान्य नाही आहेत. त्यावर पार्थ काव्याला समजावतो आणि म्हणत असतो की तुमच्यासाठी आई व्रत करणार आहे, तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, मग तुम्ही आईसोबत असाल ना, कारण आईला आपल्या मुलाचा संसार आणि त्याचसोबत आपले हे घर वाचावं असं वाटत आहे, म्हणून ती हे व्रत करायला तयार आहे. पण तुम्ही जरा माझ्या आईला समजून घ्या असं देखील आता इकडे मात्र पार्थ जो आहे तो आता काव्याला सांगत असतो. तर इकडे मात्र नंदिनी जी आहे ती मानिनीला म्हणत असते की आई तुम्ही काळजी करू नका, काव्याची पहिल्यापासून सवय आहे, तिची कोणत्याही गोष्टीसाठी अशी चिडचिड होतच असते. मी त्यापेक्षा एक काम करू का, मी एकदा तिच्याशी बोलून बघू का? पण त्यावर मानिनी नंदिनीला नकार देते आणि तू यामध्ये काहीच बोलू नको असं म्हणत असते. तेवढ्यातच आता काव्याला पार्थने समजवल्यामुळे काव्याला आपली चूक कळलेली असते आणि त्यामुळे काव्या बाहेर येते आणि काव्याची आहे ती बाहेर येऊन आता इथे मात्र मानिनीची माफी मागत असते, कारण आता मानिनी व्रत करायला जायला निघालेली असते. मानिनीने आधी देवाचे आशीर्वाद घेतलेले असतात आणि अनवाणी पायानेच ती आता हे व्रत करायला जाणार असते. त्यामुळे आता काव्याच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलेलं असतं. काव्याला सुद्धा वाईट वाटत असतं की आपल्यासाठी कोणीतरी हे व्रत करतंय आणि त्यामुळे अगदीच तिचे डोळे पाणावलेले असतात. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.